खरं तर मी आज जीवनाचं अंतिम सत्य असते त्या ठिकाणी उभा आहे. मला कोरोनानंतर आज या ठिकाणी खरं तर बाईट द्यायची वेळ आली. आपण पाहिलं असेल मागील अनेक दिवसापासून मी गोविंद जाधव असतील, गाव पुढारी असतील, आका असतील यांच्या विरुद्ध वेळोवेळी उपोषणं केली, वेळोवेळी हे केलं, आंदोलनं केली. पण मला एक कळत नाही, गोविंद जाधवला कुठली राजकीय तटबंदी आहे, तो कोणालाच कसा घाबरत नाही. मध्यंतरी मी शिवसेना उबाठा गटात असताना त्याच्याकडं कागदोपत्राची मागणी करत होते. त्यांनी मला दरवेळेस माझ्या अर्जांना माहितीचा अधिकाराचा अर्ज असेल, साधा अर्ज असेल, सगळ्यांना केराची टोपली दाखवली. पण माननीय सक्षम माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडं मी ज्यावेळेस प्रवेश केला त्याच्यानंतर मला थोडी आशा निर्माण झाली का या सी ओ सारख्याला आपण वचक याच्यावर बसू शकतो. मग मी नामदार एकनाथभाई शिंदे यांना आमदार शरददादा सोनवणे असतील, त्याच्यानंतर विकासभाऊ रेपाळे असतील, रामभाऊ रेपाळे असतील, जिल्हा अध्यक्ष आमचे देवीदासभाऊ दरेकर असतील किंवा इतर जे तालुका प्रमुख थोरात साहेब असतील किंवा बांगर साहेब असतील यांच्या माध्यमातून एकनाथभाई शिंदेंपुढं हा विषय मांडला. शिंदे साहेबांनी त्या ठिकाणाहून त्याला फोन लावला आणि संबंधित जेवढी काय मला कागदपत्र हवी होती ती यांना देण्याची त्वरित देण्यास सांगितलं. पण त्यांनी त्यापैकी मला फक्त आतापर्यंत एक चार हजार तीनशे कागदपत्र दिली होती. होतं आहे काय, जर समजा मी गोविंद जाधवच्या विरोधात बोललो तर जे काय राजकीय पुढारी असतील किंवा इतर काही गोविंद जाधवचे समर्थक असतील त्यांच्याकडून चर्चा काय घडवली जाते का दत्ता गांजाळेला पैसे हवेत म्हणून दत्ता गांजाळे याच्यावर बोलतो. मी शांत झालो का तुमचा साहजिक गैरसमज होतो का दत्ता गांजाळेला काहीतरी पैसे भेटलेत. त्यामुळं माझं सर्वांना विनंती आहे, मला पुढच्या एक महिनाभर फक्त रोज तुमचा एक मिनटं द्या, मी रोज एक काहीतरी तुमच्या पुढं ठेवील. आणि हे खरं तर गावाच्या हिताचं आहे. भविष्यात मंचर नगरपंचायत लागणार आहे, महिला आरक्षण येतं आहे, पुरुष येतं आहे का इतर काय येतं आहे. गावाचा गावगाडा जर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या हातात काही लोकांनी नेऊन ठेवला असेल तर पुढंसुद्धा आपलं हे खूप त्रास आहे. कारण हे सगळेच पैसे काय वरून शासनाकडून येतात असं काय भाग नाही आहे. अनेक पैसे या तीन वर्षाच्या काळात जवळजवळ अठरा कोटी रुपयाची घरपट्टी असेल, पंधरा वित्त असून इतर या निधीतून आपल्याला अठरा कोटी रुपयांचं निधीचं संकलन झाले. मग त्या निधीचा विनियोग कसा केला आहे? खरं तर आज आपण या तपनेश्वरच्या भूमीतून या विषयाला सुरुवात करतोय. विषय एकदम छोटा आहे. आपण आज जो विषय घेतला आहे तो साधारण एक दोन लाख रुपयाचा विषय आहे. शेवटी आपण जो विषय घेणार आहे हा तीस कोटी रुपयाचा विषय आहे. आपण टप्प्याटप्प्याने सगळा विषय मी रोज तुमच्यापुढे एक विषय घेऊन येईन. माझं काही चुकत असेल तर मला नक्की फोन करून सांगा, हे करून सांगा. आज आपण या तपनेश्वराच्या प्रांगणात आहे.
आता मलाही म अनेक दिवसापासून किंवा सरपंच झाल्यापासून कंटिन्युअसपणे इथं अंत्यविधी असतील किंवा दशक्रिया असतील यासाठी यावं लागतं. पण मी जे काही आता जे माझ्या हातात पेपर आहेत ते जे पेपर पाहिले तर मला ते पेपर वाचल्यानंतर असं निदर्शनास आलं आणि मग मला आता कळलं का सी ओ मला पेपर का देत नव्हते. कारण मध्यंतरी मी एक पोस्ट टाकली होती का सर्वपित्री आमोशाला नगरपंचायत ओरबाडून खाणारे तीन कावळे, तर त्याच्यातला सगळ्यात पहिला जो कोण डोम कावळा असेल तो गोविंद जाधव हा स्वतः आहे. या ठिकाणी एक दोन लाखाची वॉचमॅन कॅबिन दाखवण्यात आली होती. मी तर रोज इथं म्हणजे जेव्हा अंत्यविधी असतील, दशक्रिया असतील, माझ्याबरोबर इतर राजकीय पक्षाचे पदाधिकारीसुद्धा येत असतील, मला त्यांनासुद्धा विनंती आहे का तुम्ही इथे कधी दोन लाखाची वॉचमॅन कॅबिन पाहिली का? आणि माझी मंचरकरांना या माध्यमातून एक म्हणजे मी एक बक्षीस ठेवलं आहे का ही एक सुवर्ण संधी आहे. मंचरमधील महिला भगिनी असतील, तरुण असतील किंवा सर्वसामान्य मंचरकर असतील, का मला ती वॉचमॅन कॅबिन दाखवा आणि दोन लाख रुपये जिंका. ह्या वॉचमॅन कॅबिनचं काम एक पाच दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झालेलं आहे कागदोपत्री. त्याचा ठेकेदार आहे मनीष बाळासाहेब इंदोरे आणि त्याला जे पेमेंट देण्यात आलेलं आहे ते देण्यात आले आहे चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी. ही याची निविदा रक्कम होती एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे काहीतरी समथिंग होती. हे काम मला कोणीतरी इथं घडलेलं दाखवा आणि दोन लाख रुपये जिंका. ही तर खरी मी आपणास पुढं ही विनंती करायला आलेलो आहे. ॲक्च्युअल याची ही फिगर जरी बारीक असली तरी गोष्ट म्हणजे माणूस स्मशानातसुद्धा खायचं सोडित नाही, हेच यामागं दाखवायचा प्रयत्न आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.